आबाजी,
मीरा भाईंदर शहराचा प्रवेशद्वार अतिशय घाणेरड्या पद्धतीने अनधिकृत पार्किंग करून अस्वच्छतेचा ठिकाण झालेला आहे सध्या.
अलाउड करतो आपण याला. हे बघा, याच्यावर फाईन मारा ना. हे बघा, याने उभा केलं इकडे, याच्यावर फाईन मारा ना, फाईन मारा ना याच्यावर, मारा याच्यावर फाईन, याच्यावर सगळ्यावर. हे बघा, याच्यावर फाईन मारा. ही गाडी कोणाची आहे बघा.
ते तिकडे आतमध्ये पकडतो, त्यापेक्षा इकडे धरा.
सभी दुकानदारों को सूचित किया जाता है कि आपके सामने जो गाड़ियां लगाई है, तुरंत वो गाड़ी हटा दीजिए. सभी दुकानदारों को सूचित किया जाता है कि आपके दुकान के सामने रास्ते में जो गाड़ी पार्क हुई है, तुरंत वो गाड़ी हटाने के लिए बोलिए, अन्यथा गाड़ी के ऊपर कार्रवाई होगी. सभी दुकानदारों को सूचित किया जाता है कि आपके दुकान के सामने जो गाड़ियां लगी है, उसको तुरंत निकाल दीजिए, अन्यथा गाड़ी के ऊपर कार्रवाई होगी.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये सातत्याने या ना त्या कारणाने काही ना काही विषय समोर येत असताना मीरा भाईंदर शहरातील मुख्य प्रवेशद्वार, जो प्रवेशद्वार मीरा भाईंदर शहराची सुंदरता दर्शवतो, त्या सुंदरतेला कलंक या ठिकाणी ट्रॅफिकच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी एक वाईन शॉप आहे, त्याच्या माध्यमातून होत आहे. पाहूया, या ठिकाणी एकीकरण मराठी समिती, मराठी एकीकरण समितीने हा मुद्दा या ठिकाणी उचललेला आहे. पाहूया मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते काय सांगत आहेत ते. काय सांगा सर, आज या ठिकाणी तुम्ही आलेले आहात, आक्रोश निर्माण करताय, काय कारण, काय नेमकं काय सांगा?
बघा, काल आम्ही या ठिकाणी आमचा कार्यक्रम संपल्यानंतर काही सामान काढायला आलो होतो आणि ते सामान काढत असताना इकडची तयारी करत असताना आम्हाला इकडे दोन जण दारू पिताना सापडले. इकडे महाराजांचं स्मारक आहे, त्या ठिकाणी त्याचा व्हिडिओ पण आम्ही सगळ्या पोलीस व्यवस्थेला आणि पालिका व्यवस्थेला पाठवलेला आहे. इथे दारू, इकडे वाईन शॉप आहे इथे बाजूला, इथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे, जवळपास शंभर मीटरच्या आतमध्ये आहे. आज जर शंभर मीटरच्या आतमध्ये वाईन शॉप कसं काय असू शकतो, बार कसं काय असू शकतो, हा माझा सर्वात पहिला प्रश्न आहे. इथून वाईन शॉप मधून लोक दारू घेतात आणि इकडे महाराजासमोर येऊन पितात. महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पावित्र्य राखणं ह्या शहरातल्या सर्व नागरिकांची जबाबदारी आहे. पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासन कुठेतरी कमी पडत आहे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर इकडची लोक जे वाईन शॉप मधून दारू घेऊन इथे बसतात. काल आमच्या सहकार्यांनी त्याला फटकावलेला आहे आणि पोलीस ठाण्यामध्ये जमा केलेला आहे. तो तिकडे बिअर पीत बसला होता, त्याचा त्याचा देखील व्हिडिओ आपल्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत दाखवूया. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आता वाहतूक कोंडीचा पण प्रश्न आहे. या ठिकाणी जवळपास दहा फूट रस्ता शिल्लक ठेवला आहे. या दहा फूट रस्त्यामुळे इकडे घोडबंदर पाच किलोमीटर ट्रॅफिक लागते आणि इकडे चेक नाक्यापर्यंत पाच किलोमीटर ट्रॅफिक लागते. तर मग याच्यावरती आपलं दुर्लक्ष काय होत आहे? हा तीस फुटाचा रस्ता आहे, तीस फूट रस्ता मोकळा का ठेवला जात नाहीये? कांचन गायकवाड इकडचे प्रभाग अधिकारी आहे, हे फेरीवाले का आठवत नाहीयेत? असा माझा प्रश्न मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून त्यांना आहे. आपण जे मुख्य काम करायचंय ते काम न करता बाकीचे काम चौकाखाली उभारून का करतोय? त्यांची जबाबदारी नाही आहे का वाहतूक कोंडी मोकळी करून द्यायची? पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पावित्र्य राखावं. इकडे जे दारू पिणारे लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हावी. तुम्ही इकडे या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी तैनात करावा, जेणेकरून इकडे कोणी दारू पिणार नाही आणि हे वाईन शॉप दारूचे जे बार वगैरे आहेत ते बंद झाले पाहिजे, असं मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जर आपण याच्यावरती कुठली कारवाई केली नाही तर या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन नक्की करणार आहोत.
सर्व विषयाला कशा पद्धतीने पाहता, या सर्व विषयाचा युवा पिढीवर काय परिणाम होऊ शकतो?
खरं तर तुम्ही बघाल की मीरा भाईंदर शहराचं हे एक काश्मीरा नाका जो आहे तो एक मुख्य प्रवेशद्वार आहे. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ स्मारक आहे. आज जर आपण पाहिलं तर शहराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ज्या पद्धतीने स्वच्छता हवी आहे त्या पद्धतीने स्वच्छता कुठे दिसून येत नाहीये. दोन्ही बाजूला बार आहेत. आज बार असून बार असल्यानंतर पिणारा व्यक्ती काय करतो, आपली गाडी पार्क करतो, रस्त्यावरती पितो आणि घरी निघून जातो. त्या पार्किंगमुळे काय होतं की ट्रॅफिक जाम होते. आज जर समजा एखादी जर अँब्युलन्स जर पार्किंगमध्ये अडकली तर त्याला जबाबदार कोण? प्रशासकीय व्यवस्थेला आम्ही सातत्याने प्रश्न विचारत असतो, सातत्याने तक्रारी करत असतो, परंतु याच्यावरती ठोस कारवाई काय होत नाही. आज अनधिकृतपणे सिलेंडर वापरले जातात रस्त्यावरती, एखादा ब्लास्ट झाला त्याला जबाबदार कोण?
महानगरपालिका म्हणते की ते पोलीस प्रशासन बघून घेतील, पोलीस प्रशासन म्हणते महानगरपालिका बघून घेईल. सर्वसामान्य नागरिकांनी करायचं काय, कोणाला विचारायचं, कोणाकडे जायचं, असा प्रश्न मराठी एकीकरण समितीला सातत्याने पडतोय. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहराचं एक मुख्य प्रवेशद्वार आहे, ते लवकरात लवकर स्वच्छ स्वच्छ असं झालं पाहिजे. नागरिकांना ज्या गैरसोयी होत आहेत येताना जाताना, जे बस थांबा आहे, जे बस थांब्यासाठी उभे उभे राहणारे जे नागरिक आहेत ते पूर्णपणे रस्त्यावर उभे राहतात. का? कारण काय? का तर अर्धा रस्ता जो आहे, जवळजवळ चाळीस फुटाचा जो रस्ता आहे त्याच्यामधला फक्त दहा फीट रस्ता हा जो आहे फक्त तो वाहनांसाठी मोकळा केलेला आहे आणि बाकी ट्रॅफिक जाम आहे. जिथे पार्किंग केलं जाते बेशिस्तपणे, याला जबाबदार कोण? यासाठी लवकरात लवकर तात्काळ प्रशासकीय अधिकाऱ्याने, इकडचे प्रशास प्रशासकीय अधिकारी मला वाटतं कांचन गायकवाड आहेत, त्याचबरोबर आपल्या पोलीस प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांनी तात्काळ कारवाई करून हा परिसर स्वच्छ करून घ्यावा, ही मराठी एकीकरण समितीची मागणी आहे.
जर या ठिकाणी जी स्वच्छता आहे जर नाही झाली, तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आमची भूमिका ही असणार की आम्हा आम्ही हे आंदोलन जन आंदोलन करू आणि या आंदोलनाला असं हे करू की आम्ही ठिय्या आंदोलन हा रस्ता बंद करू आणि ते ठिय्या करून इकडे हे करू की जोपर्यंत महानगरपालिका प्रशासन, वाहतूक आणि पोलीस प्रशासन या तिघांचं संयुक्त त्यांची कामगिरी म्हणजे त्यांची जबाबदारी आहे. त्यांनी जर नाही केलं, आम्ही वारंवार आम्ही सांगतो ते आम्हाला तात्पुरतं आम्हाला आमच्या समोर असतात किंवा पोलीस प्रशासन तेव्हा तात्पुरतं येतं, उपाययोजना करतं, पण पुढे काय होत नाही. तर या ह्या टायमाला जर त्यांनी भविष्याच्या दृष्टिकोनातून जर कायमस्वरूपी उपाययोजना नाही केल्यात तर मराठी एकीकरण समिती शंभर टक्के तो ठिय्या आंदोलन हा रस्ता बंद करेल.
आपण पाहिलं मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आक्रोश व्यक्त केला जातोय की मीरा भाईंदर शहराचा प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ असला पाहिजे, या ठिकाणी सर्व सोय असली पाहिजे, रस्त्याची ट्रॅफिक समस्या नसली पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी आक्रोश व्यक्त करत असताना मीरा भाईंदर महानगरपालिका व प्रश पोलीस प्रशासनाला एक प्रकारे मोर्चा आंदोलन आम्ही करणार असं मराठी एकीकरण समितीने या ठिकाणी आपली नोंद केलेली आहे, मोर्चाचा इशारा दिलेला आहे. पाहूया पुढील काळात या सर्व स्वच्छतेच्या बाबतीत मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून काय काय उपाययोजना केली जाते. पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.